नमस्कार. जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडी बेडग या ठिकाणी आज जे प्रावीण्यप्राप्त विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता आणि हे आयोजित करण्यामागं सर्वात महत्त्वाची भूमिका ज्यांनी बजावली ते म्हणजे या गावचे माजी डेप्युटी सरपंच माननीय श्री संभाजी नागरगोजे सर, त्याचबरोबर या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय आबाजी ओमासे सर, त्याचबरोबर सर्वच शाळा व्यवस्थापन समिती सदस्य आणि या सर्वांच्याच पुढाकारातून या ज्या विविध स्पर्धा परीक्षा आहेत त्यामध्ये जे मुलांनी यश कमवलेलं आहे त्यांचं कौतुक झालेलं आहे. मला या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून एक सांगायचं आहे की आता MPSC असू दे किंवा UPSC असू दे, यामध्ये इयत्ता पहिलीपासूनच या मुलांचा पाया तयार करण्याचं काम या ठिकाणी सर्व जिल्हा परिषद शाळेतून होत आहे. तेच कार्य आमच्याही शाळेतून घडतं आहे आणि हे घडत असताना गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी आमूलाग्र असा बदल आणि वाढ या गुणवत्तेमध्ये झालेली आम्हाला पाहायला मिळत आहे. या शाळेमध्ये गुणवत्तेबरोबरच आणखी काही गुणवत्तेला पूरक असणारे उपक्रमसुद्धा घेतले जात आहेत. त्यामध्ये विविध जे गुणदर्शन स्पर्धा असतात त्या विविध गुणदर्शन स्पर्धेमध्ये सुद्धा लोकनृत्य असू दे, वक्तृत्व असू दे किंवा कथाकथन स्पर्धा असू देत, यामध्ये सुद्धा आमच्या जिल्हा परिषद शाळेनं तालुक्यापर्यंत मजल मारून तिथपर्यंत यश खेचून आमच्या शाळेपर्यंत आणलेलं आहे. त्याचबरोबर ज्या काही क्रीडा स्पर्धा असतात या क्रीडा स्पर्धेचं प्रतिनिधित्व पण जवळपास जिल्ह्यापर्यंत आमच्या शाळेने केलेलं आहे. यासाठी मला असं म्हणावं वाटतं की गेल्या 2-3 वर्षामध्ये ज्याप्रमाणे फिनिक्स पक्षी अगदी शून्यातून सुरुवात करतोय तशी सुरुवात या ठिकाणी निश्चितपणानं झालेली आहे. आणि या पुढच्या काळामध्ये आम्ही सुद्धा आणखी ज्या काही गोष्टी गरजेच्या आहेत किंवा आत्ता जो निकाल आहे त्याही पेक्षा उंचावण्याचं काम आमच्या सर्व शिक्षक स्टाफ, मुख्याध्यापक आणि पालकांच्या समन्वयातून होणार आहे. कारण बऱ्याच वेळेला असं होतं की फक्त विद्यार्थ्यांना कष्ट करणं किंवा एखाद्या शिक्षकानं कष्ट करणं आणि त्यातनं यश प्राप्त करणं हे तितकंसं होत नाही. तर याच्यासाठी या तिघांची सुद्धा साथ असणं फार गरजेचं आहे आणि तिथं यश हे नेमकं येत असतं. आणि हेच यावर्षी आमच्या सर्व पालक असू देत किंवा शिक्षक असू देत किंवा विद्यार्थी असू देत, ह्या सगळ्यांच्या एकत्रित समन्वयामुळं आज आमच्या ह्या शाळेला विविध स्पर्धेमध्ये यश मिळालेलं आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, केंद्रामध्ये आणि आत्ताच जिल्हा परिषदमार्फत आयोजित केलेली डॉक्टर पतंगराव कदम गुणवत्ता चाचणी परीक्षा, त्याचबरोबर गुणवत्ता शोध परीक्षा याही स्पर्धेचे निकाल जाहीर झालेले आहेत. पण अद्याप त्यांची यादी नाही जाहीर झालेली, पण त्या यादीमध्ये पण प्रत्येक विद्यार्थी निश्चितपणानं येणार आहेत अशी ग्वाही मी या शाळेच्या वतीने आपणास देतो आणि थांबतो. धन्यवाद.
जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडी, मिरज तालुक्यातील मिरज पूर्व भागातील एक अतिशय नावाजलेली शाळा की जिच्यामध्ये आज पाहिलं तर बऱ्यापैकी मुलं ही स्पर्धा परीक्षांमध्ये यश संपादन करताना दिसून येत आहेत. आत्ताच एक जिवंत उदाहरण आपल्यासमोर घडलं आहे की बिरदेव डोनेसारखा विद्यार्थी जर IPS होत असेल तर तोही जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकून, तर बाकीच्या मुलांनी का होऊ नये? यांना फक्त आता गरज आहे ती स्पर्धा परीक्षांच्या मार्गदर्शनाची आणि हेच काम या जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडीमधील सर्व शिक्षक स्टाफ असतील, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य असतील, नागरिक असतील, पालक असतील, या सर्वांनी केलेलं आहे. या यशस्वी सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक करतो, तसंच या शिक्षकांना देखील धन्यवाद देतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
मी जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडी अध्यक्ष आबाजी उमासे. आज या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांसाठी आणि ज्या परीक्षा झाल्या आहेत, TSC असू दे, मंथन असू दे किंवा शिष्यवृत्तीच्या ज्या परीक्षा आहेत, त्या परीक्षेचा विद्यार्थ्यांना काहीतरी पोचपावती मिळावी म्हणून आम्ही सत्कार इथं सर्व शिक्षक असू देल, बेडगावचे माननीय डेप्युटी सरपंच संभाजी नागरोजी असतील, सर्व शाळा व्यवस्थापन समितीमधील सदस्य असतील, शिक्षक स्टाफ यांच्या वतीनं जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार समारंभ आम्ही या कार्यक्रमाचे आयोजन इथे केलेलं आहे. तरी आपल्याला आत्ताच जे हंगे सरांनी उदाहरण सांगितले, डोनेसारखे जे जे IPS अधिकारी झालेले आहेत ते एक मराठी शाळेतूनच झालेले आहेत. तर आत्तापासूनच या ज्या विविध शिष्यवृत्तीच्या परीक्षा आहेत त्याच्या माध्यमातून एक चांगला विद्यार्थी घडतो आहे आणि आपल्या जे जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडी आहे त्या शाळेचं नाव चांगल्या प्रकारे रोशन करत आहेत. आणि बहुतेक करून सर्व वर्गामध्ये 14 ते 15 विद्यार्थी आहेत. इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत इथं सर्व विद्यार्थी आहेत. त्याच्यामध्ये बरेच विद्यार्थी हे गुणवत्तेमध्ये आलेले आहेत आणि सर्वच विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून आम्ही हा बक्षीस समारंभ आयोजित केलं होतं. यामध्ये विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी या शिक्षकांची काळाची गरज असते, तरी या शिक्षकांनी चांगल्या पद्धतीने प्रश्नपत्रिका सोडवून घेऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेले आहेत. आणि आमच्या सर्व शालेय व्यवस्थापन समितीमध्ये सदस्य असतील त्यांनीसुद्धा त्यांचे मार्गदर्शन आपल्याला मिळालेले आहे. तसेच नागरोजीवाडीतील सर्व ग्रामस्थांचे सुद्धा आम्हाला मार्गदर्शन मिळाले आहे.
नमस्कार. जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडी येथे आज शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि शाळा व्यवस्थापन समितीतील सर्व सदस्य, त्याचबरोबर या गावचे माजी डेप्युटी सरपंच तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य संभाजी यांच्या वतीनं या आमच्या शाळेमध्ये.
विद्यार्थ्यांना एक शाबासकीची पाठीवरती थाप म्हणून इथल्या शाळा व्यवस्थापन समितीने या प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण, त्याचबरोबर आम्हा सर्व शिक्षकांच्या पाठीवरती शाबासकीची थाप मारायची म्हणून आम्हा सर्व शिक्षकांचाही यथोचित सन्मान केला. आणि इथून पुढंसुद्धा अशीच या शाळेची गुणवत्ता दिवसेंदिवस वाढत जावी या दृष्टिकोनातून सर्वच इथले पालक, शाळा व्यवस्थापन समिती, सर्व पदाधिकारी यांचं नेहमीच वेळोवेळी आमच्या शाळेला सहकार्य असतं, प्रोत्साहन असतं आणि असंच या पद्धतीनं पुढील काळातसुद्धा राहू दे आणि उत्तरोत्तर इथल्या शाळेतील मुलांची गुणवत्ता जी आहे किंवा विविध विविध क्षेत्रामध्ये मुलांची सुद्धा प्रगती व्हावी या दृष्टीनं असंच खेळीमेळीचं आनंदाचं वातावरण इथल्या सर्व पालकांनी निर्माण केलेलं आहे आणि असंच राहण्याच्या दृष्टीनं प्रयत्नही सुरू आहेत. तर आम्हा सर्व शिक्षकांचा आणि विद्यार्थ्यांचा सत्कार केला त्याबद्दल पुन्हा एकदा शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकांच्या वतीने मी सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो.
जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडी येथे आज विद्यार्थ्यांना जे बक्षिसं देण्यात आलेली आहेत ती त्यांना मिळालेल्या यशाबद्दल त्यांनी जे मेहनत केलेली आहे त्या मेहनतीचं पूर्ण श्रेय हे आमच्या शाळेतील पूर्ण शिक्षक स्टाफला देण्यात येत आहे. कारण की त्यांनी जी मेहनत घेतलेली आहे, त्यांनी एक्स्ट्रा क्लाससुद्धा घेतलेले आहेत मुलांना यश मिळण्यासाठी. त्यांनी राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि केंद्रामध्ये पण आपल्या शाळेतील भरपूर विद्यार्थी आलेले आहेत. त्यामुळं मी येथील पूर्ण शिक्षक स्टाफचा आम्ही सर्व पालकांतर्फे आभार मानते.
नमस्ते, मी नागरगोजेवाडी या शाळेतून विद्यार्थ्यांचं कौतुक पाहून खूपच आनंद झालेला आहे. नागरगोजेवाडी शाळा व स्पर्धा परीक्षेत झालेला रिझल्ट, TSC मंथन परीक्षा, गुणवत्ता शोध परीक्षा याच्यामध्ये राज्यात आणि जिल्ह्यामध्ये ज्या मुलांचा नंबर आला आहे त्यांचा आज कौतुक खूप मनापासून झालेलं आहे. माझा मुलगा रोहन मल्हारी हंगे याचा 150 पैकी 144 मार्क मिळून त्याला राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळालेला आहे. याचं सर्व श्रेय मी शिक्षक स्टाफ आणि शाळा समितीच्या सर्व अध्यक्षांना देते. सर्व शिक्षक स्टाफ हा एक नंबरच आहे नागरगोजेवाडी शाळेचा आणि इथून पुढेही शिक्षकांचं असंच मुलांना कनी मार्गदर्शन मिळावं ही आमची सर्व स्टाफची आणि शिक्षकांच्याकडून अपेक्षा आहे. आणि एक नागरगोजेवाडी शाळा याचा आदर्श असा सगळीकडे दिसून येत आहे, याचाही मनापासून आभार आहे मी.
आज शाळेमध्ये सत्कार समारंभ कार्यक्रम घेतला आहे. त्यामध्ये इयत्ता पहिलीमधील आरुष मोहन ओमासे याचा राज्यात 5वा क्रमांक आलेला आहे. त्याला मंथन परीक्षेत 150पैकी 142 मार्क पडलेले आहेत. हे सर्व शिक्षकांमुळे साध्य झाले आहे. त्यामुळे सर्व शिक्षकांचे मी आभार मानते. धन्यवाद.
माझे नाव सृष्टी आबाजी अमासे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडी बेडग. आमच्या शाळेत गेल्या मागील दिवसात काही निरनिराळ्या स्पर्धा झाल्या, स्पर्धा परीक्षा झाल्या. या स्पर्धा परीक्षामध्ये आमची परीक्षा म्हणजे स्कॉलरशिप व नवोदय. यामध्ये आम्ही सर्वांनी खूप चांगले यश मिळवले. मला स्कॉलरशिपमध्ये 216 तसेच नवोदयमध्ये 82% गुण मिळाले. हे सर्व शिक्षकांच्यामुळेच झाले आहे. आज दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी आमच्या शाळेत डेप्युटी सरपंच श्री संभाजी नागरगोजे व श्री शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री आबाजी अमासे यांनी आमचा सन्मान सत्कार समारंभ, निरनिराळ्या स्पर्धा परीक्षेचा सत्कार समारंभ घेतला. यासाठी मी आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आरोही अमोल खडे. मी इयत्ता चौथीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडी बेडग. माझ्या शिक्षकांचे नाव श्री सौ सोनाली मजलेकर. ह्या शाळेत खूपच चांगले शिक्षण मिळते. मला TICमध्ये 210 मार्क पडले. धन्यवाद.
नाव शाहिस्ता दस्तगीर रफेदार. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडी बेडग आहे. माझे शिक्षक श्री सातपुते सर व चौगुले मॅडम यांनी खूप खूप मार्गदर्शन केले. यासाठी त्यांचे आभारी आहे व आम्हाला जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवून दिल्या. मला गुणवत्ता शोध परीक्षेमध्ये 198 मार्क पडले. सर्व शिक्षकांच्या मेहनती मिळाल्या. धन्यवाद.
माझे नाव अथर्व सुनील नागरगोजे. मी इयत्ता पाचवीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडी आहे. आम्ही बाह्य परीक्षा परत सरकारी परीक्षाला बसलो होतो. त्यात निकाल आला आणि आज आमचा सत्कार समारंभ घेतला होता. मला स्कॉलरशिपच्या परीक्षेत 300पैकी 236 गुण मिळाले व नवोदयच्या परीक्षेत 100पैकी 91.25 गुण मिळाले आणि आम्हाला सर्व शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली खूप यश भेटले होते. त्यामुळे मी सर्व शिक्षकांचे आभार मानतो व शाळा व्यवस्थापन समितीने आमच्या गरजा पुरवल्या, त्यांचे खूप आभार मानतो आणि धन्यवाद.
माझे नाव पुष्पराज विशाल खाडे. मी आत्ता पाचवीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडी आहे. गेल्या वर्षी आमच्या निरनिराळ्या परीक्षा झाल्या, म्हणजे नवोदय स्कॉलरशिप. त्या मला स्कॉलरशिपमध्ये 300पैकी 244 गुण मिळाले व नवोदयमध्ये 100पैकी 87.50 गुण मिळाले. आमच्या वर्ग शिक्षकांचे नाव सौ तृप्ती स्वामी मॅडम आहे. तसेच त्यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केले. आमच्याकडून खूप साऱ्या प्रश्नपत्रिका सोडवून घेतल्या. तसेच सर्व शिक्षकांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव श्रुतिका नाना सोगनसे. मी आता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडी आहे. आमच्या शाळेत वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा घेण्यात आल्या. त्यामध्ये मला पतंगराव कदम या परीक्षेत 238 मार्क पडले व TSCमध्ये 218 मार्क पडले. आमच्या वर्ग शिक्षकांनी आमच्याकडून खूप सराव करून घेतला, त्यासाठी मी सर्व शिक्षकांचे आभारी आहे. धन्यवाद.
माझे नाव आरुष सुनील सन्ना. मी आता दुसरीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जीप शाळा नागरगोजेवाडी बेडग. माझ्या शिक्षकांचे नाव आहे सौ सोनाली मजलेकर. चे पेपरांचा सराव घेतला आणि त्यांच्यामुळे आम्हाला यश भेटले.
गुण किती मिळाले सांग?
मला 150पैकी 118 गुण मिळाले. TSCमध्ये मंथनमध्ये 150पैकी 120 गुण मिळाले.
मल्हारी हांगे. माझे नाव रोहन मल्हारी हांगे. मी आत्ता पहिलीत शिकतो. TSCच्या परीक्षेत मला 150पैकी 144 मार्क पडल्यात आणि माझे शिक्षक मुजा मॅडम आहेत आणि राज्यात पहिला नंबर मिळाला. मी सर्व शिक्षकांचे धन्यवाद. धन्यवाद.
माझे नाव विराज विनायक नागरगोजे. मी इयत्ता दुसरीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जीप शाळा नागरगोजेवाडी बेडग.
कितीपैकी किती मार्क सांग?
मंथनमध्ये 150पैकी मला 134 गुण मिळाले. TSCमध्ये 150पैकी 122 गुण मिळाले. सर्व शिक्षकांचे धन्यवाद.
माझे नाव श्रेया संतोष वाघाडे. मी आत्ता सहावीमध्ये शिकतो. माझ्या सरांचे नाव आहे श्री अमोल सातपुत सर. मला अक्षरगंगामध्ये 134 पडले आहेत आणि पतंगरावमध्ये 300पैकी 240 पडलेले आहेत. तर मी सर्व शिक्षकांचे आभार मानतो.
नमस्कार, माझे नाव अदिती संदीप नागरगोजे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडी. मला पतंगरावमध्ये 100पैकी 66 पडलेले आहेत व माझ्या शिक्षकांचे नाव आहे सौ सोनाली मजलेकर मॅडम. धन्यवाद.
मागं कुठं काळपट येईल समृद्धी, तसं मागे गेलीस तर.